नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाही कटिंगची अगदी वेगळी आणि एकदम सोपी पद्धत बघणार आहोत. आजच्या या पद्धतीमध्ये आपण कुठलीही गणिती क्रिया किंवा आकडेमोड करणार नाही आहोत. जरी नवीन शिकत असाल तरी तुम्ही आजच्या पद्धतीने एकदम परफेक्ट असं बाहीचं कटिंग करू शकता. काय होतं, काही वेळेस आपल्या कस्टमरची बाही आपण ज्यावेळेस चार्टनुसार कटिंग करतो अगदी परफेक्ट बसते, परंतु काखेमध्ये ती कमी जास्त होऊ शकते. तर अशा वेळेस काय करायचं, आजची ही जर पद्धत बघितली तर तुम्ही अगदी परफेक्टपणे बाहीचं कटिंग करू शकता आणि मापाच्या ब्लाऊजप्रमाणे जशी आहे तशी बाही कटिंग करू शकता. तर त्यासाठी तुम्ही आजचा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा पहा आणि जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण इथे एक डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे आणि त्यावर आपण या ब्लाऊजवरून मापे अगदी सविस्तरपणे स्टेप बाय स्टेप घेणार आहोत आणि पेपरवर सर्वात आधी ड्राफ्टिंग करणार आहोत आणि मग नंतर आपण कटिंग करणार आहोत. तर बघा, इथे एक आपण ब्लाऊज घेतलेला आहे आणि त्यावरून आपण बाहीची सर्वात प्रथम बाहीची उंची बघणार आहोत. तर बाहीची उंची आहे आपली साडेचार इंच. तर साडेचार उंच आपण बाहीची उंची ह्या बंद बाजूकडून आपण टाकून घेणार आहोत. तर अस्तरची बाही आहे आणि अस्तरच्या बाहीमध्ये आपण एक इंच मिळत असतं, तर साडेचारमध्ये आपण एक इंच मिळून आपण पाच इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे. साडेपाच इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे आणि सरळ रेषा आखून घ्यायची आहे. तर दुसरं माप घेण्यासाठी आपण ब्लाऊज असा उलटा करायचा आहे आणि त्या बाजून आपण मापे अगदी व्यवस्थित घ्याय घ्यायचे आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे तर एकदम बाही अशी व्यवस्थित करायची आहे. दुसरं माप आपण दंडघेराचं घेणार आहोत. तर आपला दंडघेर आहे सहा इंच. तर सहा इंच आपण इथे टाकून घ्यायचं आहे आणि दोन इंच आपण शिलाई मार्जिन त्यामध्ये ॲड करायचं आहे. आता तिसरं माप माप बघा, जे आपलं हे ते मुंड्यामधलं जे अंतर आहे हे फिटिंगपासून तर जिथे आपला दंडघेरा आहे तिथपर्यंतच हे अंतर पाहायचं आहे, ते किती येत आहे. तर आपलं तयार आहे ते दोन इंच. तर दोन इंच आणि प्लस हे अर्धा इंच आपलं शिलाईत गेलं आहे, तर अर्धा इंच त्यामध्ये आपण मिळवणार आहोत. तर हे ते कुठे टाकायचं आहे, तर बघा जिथे आपण आपला दंडघेर घेतला आहे. दंडघेरचे जो फिटिंग पॉईंट असणार आहे तिथून हे तयार माप किती आहे, दोन इंच आलेलं आहे आणि त्यावरती आपण हे अर्धा इंच जे शिलाई मार्जिन आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत अशा प्रकारे. तर हा पॉईंट पाहायचा आहे किती इंचाचा आलेला आहे, तर हा आलेला आहे पावणे तीन. तेच अंतर इकडे तुम्ही टाकून घ्या आणि त्यामधून या दोन्ही पॉईंटमधून सरळ रेषा आखून घ्यायची आहे. अशा प्रकारे सरळ रेषा आपण त्यामध्ये आखून घेतलेली आहे. तर तिसरं बघा, तिसरं चौथं माप आपण कुठलं बघणार आहोत, तर मुंडा राऊंड. मुंडा राऊंड बघणार आहोत. तर तो आपला किती येत आहे बघा. तर अशा पद्धतीने आपण मोजून घ्यायचा आहे. तर तो येत आहे आपला साडेसात इंच. तर हे साडेसात माप इंच कुठून टाकायचं आहे, तर उंचीच्या बाजूने क्रॉस आपण जी ही रेषा आखून घेतली आहे सेंटरमध्ये, तिथे साडेसात जिथे आपलं अंतर येणार आहे तिथे पॉईंट द्यायचा आहे आणि त्याच्या पुढे दोन इंच आपण शिलाई मार्जिन घ्यायचं आहे आणि हे क्रॉसमध्ये असं जोडून घ्यायचं आहे. तर हे पॉईंट असे आपण जोडून घेऊयात. आता आपण काय करणार आहोत, या रेषेचा आपण सेंटर काढायचा आहे. अगदी व्यवस्थित टेप दुमडायचा आहे आणि त्याचा सेंटर काढायचा आहे. या साईडने आपण एक पॉईंट एक इंचावर द्यायचा आहे आणि एक पॉईंट दोन इंचावर द्यायचा आहे. तर हे कशासाठी, तर पाठीमागच्या भागासाठी दोन इंचावर आणि पुढच्या भागाचा शेप देण्यासाठी एक इंचावर. आता या सेंटर काढला आहे तिथून आपण अर्धा इंच वरती जाणार आहोत आणि पुन्हा या रेषेचा सेंटर घ्यायचा आहे आणि त्यापासून पाव इंच खाली घ्यायचं आहे. आता पाठीमागच्या मुंड्याला आपण शेप देऊन घेणार आहोत. तर पहा अशा पद्धतीने आपण जे पॉईंट दिले आहे त्यामधून शेप देत या साईडला पाव इंच असं खाली जायचं आहे. आता पुढच्या मुंड्याला आपण असा आकार देऊन घेऊया. अगदी व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे. परफेक्ट असं मेजरमेंट आपण इथे टाकलेले आहे. तर पहा अशा पद्धतीने आपण तर आपण बाहीची आपली उंची आहे साडेचार इंच, दंडघेर आहे सहा, इथे शिलाई मार्जिन आपण दोन घेतलेला आहे, इथे दोन घेतलेला आहे. इथे आपलं पुढच्या मुंड्याचा शेप देण्यासाठी एक इंच आणि पाठीमागचा दोन इंच. इथलं जे आपलं अंतर आहे ते आपण घेतलेलं आहे अर्धा इंच, म्हणजे हे दोन्ही मधलं अंतर आपलं अर्धा इंच आहे. तर आता आपण कटिंग करून घेऊया.
आता आपण पुढच्या भागाचा मुंड्याचा शेप असा कट करून घेणार आहोत. अशा प्रकारे हे आपण एकदम वेगळ्या आणि सोप्या पद्धतीने बाहीचं कटिंग मी तुम्हाला दाखवलेलं आहे. अगदी स्वतःचं ब्लाऊज असू द्या किंवा कस्टमरचं ब्लाऊज असू द्या, तुम्ही याच पद्धतीने कटिंग करा. अगदी परफेक्ट असं माप बसतं आणि कुठेही बाही उंचीला किंवा मुंड्यामध्ये कमी जास्त पडत नाही. नवीन शिकत असाल तर या पद्धतीनेच तुम्ही बाहीचं कटिंग करा. धन्यवाद.